मी खिलार मॅडम तुमचं स्वागत करते माझ्या मॅथच्या चॅनलमध्ये. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं प्रथमतः आभार आणि तुमचं स्वागतसुद्धा करते. तसंच जे जे नवीन आहेत तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर आपण पाहिलं होतं पहा, पूरक कोन पाहिलं होतं. पूरक कोनाच्या दोन्ही कोनाचं माप जे असते ते 180 अंश असते, हे मी तुम्हाला समजावून सांगितलं होतं. तर आता आपल्याला पाहायचं आहे बघा पूरक कोन. पूरक कोनाच्या ऐवजी आता आपण पाहणार आहोत रेषीय जोडीतील कोन. मी असं का पुसलेलं आहे माहिती आहे, कारण की आता आपल्याला रेषीय जोडीतील कोन जे असते ते शिकायचं आहे. रेषीय जोडीतील कोन, रेषीय जोडीतील कोन, anglesinlinearpair. इथे जागाच नाही. anglesinlinearpair आपल्याला आज समजून सांगायचं आहे. तर रेषीय जोडीतील कोन म्हणजे सरळ एक रेषा. ही पूरक कोनाची आकृती आहे. तुम्ही आताच पाहिलं, मी बोर्डवरचं पूरक कोनाचं शिकवलेलं आहे, ते पुसलेलं आहे. ही पूरक कोनाचीच आकृती आहे. म्हणजेच पूरक कोनालाच आपण रेषीय जोडीतील कोन सुद्धा म्हणतो. याचं शॉर्ट फॉर्म आपण असं म्हणतो रेजोको.
रेझोको म्हणजे रेषीय जोडीतील कोन, रेझोको. आणि पूरक कोन जो असतो तोच रेषीय जोडीतील सुद्धा कोन असतो. फक्त एवढंच की पूरक कोनाला आपण सेपरेट सेपरेट दोन कोन मी काढलेले तुम्ही पाहिलं होतं, 100 आणि 80चं तुम्ही वेगवेगळं काढलेलं आहे. तर इथे सुद्धा 74 अंश आणि 106 अंशाच्या आपल्याला वेगवेगळ्या आकृत्या सुद्धा काढता आल्या असत्या पूरक कोन असतात तर. परंतु रेषीय जोडीतील कोन जो असतो तो फक्त एकाच रेषेवर तो कोन काढायचे असतात, एकाच रेषेवर हा असा जॉईंटच कोन काढायचा असतो, त्यालाच आपण रेषीय जोडीतील कोन सुद्धा म्हणत असतो. तर इथे पहा, हे 106 अंश आणि इथे आहे 74 अंश, हे जे दोन कोन आहे तर हे दोन कोन रेषीय जोडीतील कोन आहेत, कारण की 106 आणि 74 या दोघांची बेरीज आहे ते 180 अंश होते. रेषीय जोडीतील कोनाचं माप काय असतं, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते त्याला आपण रेषीय जोडीतील कोन असं म्हणतो. तसंच मी जर आता आणखी एक दोन रेषीय जोडीतील कोन काढा म्हटले, प्रश्न असा असेल 60 अंश मापाचा रेषीय जोडीतील कोन काढा. मी थोडंसं शॉर्टकट लिहिलं. 60 अंश मापाचा रेषीय जोडीतील कोन काढा. तर यावेळेस तुम्हाला काय करावं लागेल, सरळ याचे दोन सेपरेट 60 अंशाचा आणि 120 अंशाचा असे दोन बिलकुल तुम्हाला काढता येणार नाहीत. अगोदर तुम्हाला ही सरळ रेषा ओढावी लागेल. ही सरळ रेषा काढली, या सरळ रेषेवर मग कुठेतरी एक मध्यभागी हा बिंदू घ्यावा लागेल, त्याला नाव द्यावं लागेल. तुम्हाला समजा नाव देते मी जे, इथे देते समजा के आणि इथे देते यस. मग हा सेंटरचा जो पॉइंट आहे त्या सेंटरच्या पॉइंटहून फक्त कोणताही एक तुम्हाला कोन काढावे लागेल. एक तर 60 अंशाचा काढा, 60 अंशाचा मापाचा रेषीय जोडीतील कोन किती येईल, 120 अंश, म्हणजे 120 आणि 60 हे दोन रेषीय जोडीतील कोन आहेत. एक तर तुम्ही 120चा काढा किंवा 60चा काढा. मग आता मी काय करते, 60 अंशाचा रेषीय जोडीतील कोन काढते. पहा, 10 20 30 40 50 60 इथे आलेला आहे. मग हे इथे बिंदू घेतल्यानंतर ती रेषा सांधून घ्या. बिंदू कोणता आहे माझ्या लक्षात आलं नाही, मला पुन्हा मोजावं लागेल. असं होत असते बरं तुमच्यासोबत सुद्धा. हा बिंदू हा आहे, कारण की काढाचा बिंदू आणि हे बिंदू सारखे दिसत होते. आणि अशा वेळेस जेव्हा हे कधी कधी आपल्याला स्पॉट आपण दुसऱ्या स्पॉटला जर जोडलं तर आपल्या 60 अंशाच्या ऐवजी आपला 80 अंशाचा कोन झाला असता. आणि असं झालं की मात्र आपली डायग्राम चुकते आणि मग आपल्याला वाटते आपण तर सगळं बरोबरच केलं आणि डायग्राम कसं काय चुकली. ही जी रेषा आहे ती सांधून घ्या, थोडंसं पलीकडे घेऊया. याला नाव देणार मी PJK. आता हा आपण कोन काढलेला आहे 60 अंशाचा. 60 अंशाचा कोन काढला म्हणजेच हा ॲटोमॅटिक जो इकडचा जो कोन आहे तो आपला किती अंशाचा यायला पाहिजे, 120 अंशाचा. तर चला बरं आपण मोजून पाहूया 120 अंशाचा येतो की नाही कोन. हा सेंटर ठेवल्यानंतर मोजायला पाहिजे आपण आता. पहा 10 20 30 40 50 60 70 80 90 100 110 आणि हे 120. पहा 120, हे पहा पीची लाईन, म्हणजेच हा आपला जो कोन आहे तो 120चा आलेला आहे आणि आपली जी ही रेषीय जोडीतील कोनाची आकृती आहे ती करेक्ट आलेली आहे. मग लिहिताना काय लिहायचं माहिती आहे, कोन हा कोन PJ आणि K, कोन PJK व कोन इकडचा PJS, कोन PJS हे दोन कोन रेषीय जोडीतील कोन आहेत. अशा प्रकारे आपण खाली एक लाईन काढायची, खाली लाईन लिहायची आहे. अशा प्रकारे तुम्ही रेषीय जोडीतील कोन हा जॉईंट काढायचा नेहमी, त्याला सेपरेशन नसतं. कोटी कोन पूरक कोन हा सेपरेट दोन कोन काढले तरी चालतात, पण रेषीय जोडीतील कोन तसा जमत नसतो. पुन्हा एकदा ही डायग्राम पहा सर्वांनी आणि व्हिडिओ पॉज करून ही डायग्राम काढण्याचा प्रयत्न करा आणि त्याच्या पुढे हे असं लिहायचं, हे लिहायला बिलकुल विसरायचं नाही. रेषीय जोडीतील कोनाची आकृती जर तुम्हाला समजली असेल तर यानंतर याच्यावर आधारित जो तो पार्ट आहे सराव संच 19 तो सोडवायला तुम्ही विसरायचं नाही आणि 19 हा सराव संच तुम्ही सोडवायचा आहे, तो अभ्यास कंप्लीट करायचा, व्हिडिओ पॉज करायचा आणि डायग्राम काढायचे आहेत आणि ते कंप्लीट करायचं. आणि प्लीज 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 व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरायचं नाही. तुमच्या मॅडमसाठी एक लाईक.